लोकांनी मला नोट आणि व्होट दिल्यामुळेच मी शिवारातून संसदेपर्यंत पोहोचलो. शिवमच्या बलशाली युवा हृदय संमेलनात शेतकरी नेते राजू शेट्टींचा उलगडला जीवनपट, हजारो युवकांची उपस्थिती. घारेवाडी येथील शिवम आध्यात्मिक आणि सांस्कृतिक विकास प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित बलशाली युवा हृदय संमेलनात शेतकरी नेते राजू शेट्टी यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीमधून राजू शेट्टी यांचा शिवार ते संसद हा प्रवास उलगडत गेला. या प्रवासात आलेले विविध अनुभव राजू शेट्टी यांनी आपल्या प्रकट मुलाखतीत सांगितले. लोकांनी पैसे आणि मत या दोन्ही बाबी दिल्यामुळेच मी संसदेपर्यंत पोहोचण्यात यशस्वी झालो, ही सगळी शेतकऱ्यांची किमया आहे, असेही त्यांनी सांगितले. राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी राजू शेट्टी यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले होते, हेही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. यापुढेही शेतकऱ्यांसाठीच अखंड कार्यरत राहणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शेतकरी संघटित झाल्यामुळेच त्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळण्यास मदत झाली. यापुढेही शेतकऱ्यांनी असेच संघटित राहावे, असे आवाहनही त्यांनी केले. प्रारंभी शिवमचे संस्थापक इंद्रजित देशमुख यांनी राजू शेट्टी यांचे स्वागत केले. यावेळी शिवमचे अध्यक्ष राहुल पाटील, धनंजय पवार यांच्यासह प्रतिष्ठानचे विश्वस्त व राज्याच्या विविध जिल्ह्यातून आलेले हजारो शिबिरार्थी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.